नमस्कार. आज श्रावण मंगळवार, पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, मंगळागौर पूजन, पुत्रदा एकादशी आणि चंद्रग्रहाचा प्रभाव. आजचा दिवस आहे सण, संस्कृती, इतिहास आणि ज्योतिषशास्त्राचा अद्भुत संगम. चला तर मग उलगडूया आजच्या दिवशी लपलेले आध्यात्मिक संकेत आणि ऐतिहासिक घटना, फक्त तुमच्याच RANEGIRI चॅनलवर. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, मंगळवार. तिथी श्रावण शुक्ल एकादशी, पुत्रदा किंवा पवित्रा एकादशी व्रतासाठी अत्यंत शुभ. नक्षत्र ज्येष्ठा, दुपारी अकरा वाजून बावीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर मूळ. योग इंद्रयोग सायंकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत, नंतर वेधृती योग. करण विष्टी मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटे ते दुपारी एक वाजून बारा मिनिटे, त्यानंतर बावा आणि बाळव याप्रमाणे सांगा. सूर्योदय अंदाजे सहा वाजून तीन एम मुंबई, सूर्यास्त अंदाजे सात वाजून दोन पी एम. चंद्रराशी वृश्चिक सकाळपर्यंत, नंतर धनु. राहुकाल दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटे ते पाच वाजून पंचवीस मिनिटे. गुलिककाल दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटे ते दोन वाजून दहा मिनिटे. दुर्मुहूर्त सकाळी आठ वाजून एकोणचाळीस मिनिटे ते नऊ वाजून एकतीस मिनिटे आणि रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटे ते बारा वाजून अकरा मिनिटे. वर्ज्य समय संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटे ते नऊ वाजून छत्तीस मिनिटे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सहा मिनिटे ते बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटे. काम, व्रत इत्यादीसाठी अत्यंत शुभ कालावधी. आता पाहूया आजच्याच दिवशी विशेष माहिती. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. एक. पुत्रदा एकादशी हरिवंश पुराणात वर्णन. हिंदू धर्मातील एकादशी व्रतांमध्ये पुत्रदा एकादशीला विशेष स्थान आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने संतती प्राप्ती, सुख, समृद्धी आणि पुण्यप्राप्ती होते, असे हरिवंश पुराणात सांगितले आहे. या दिवशी धर्मराज युधिष्ठिराला श्रीकृष्णाने सांगितलेली कथा प्रसिद्ध आहे. पूर्वी महिष्मती नगरीत राजा सुखेती आणि राणी शैव्या यांना संतान नसल्याने ते दुःखी होते. त्यांनी वनात जाऊन कठोर तपश्चर्या केली. एकादशीच्या दिवशी त्यांनी व्रत करून श्री विष्णूची उपासना केली. त्यामुळे त्यांना योग्य पुत्र प्राप्त झाला. म्हणून या एकादशीला पुत्रप्राप्ती आणि सर्व इच्छा पूर्ती करणारी मानतात. विशेष पूजा: शालिग्राम पूजन, तुलसी अर्चन, श्री विष्णूचे सहस्त्रनाम पठण, ओम नारायणाय नमःचा जप. उपवास करणाऱ्यांनी या दिवशी सात्विक आहार घ्यावा. रात्री जागरण केल्यास पुण्य अधिक मिळते. दोन. मंगळागौर उत्सव, स्त्री शक्तीचा मंगल सोहळा.
महाराष्ट्रात श्रावण महिन्यातील मंगळवार हा दिवस नवविवाहित स्त्रियांसाठी अत्यंत मंगल मानला जातो. विवाहानंतरच्या पहिल्या श्रावण महिन्यात मंगळागौर पूजन हे स्त्रियांनी मोठ्या भक्तिभावाने साजरे करायचे असते. या उत्सवात काय काय असते? सौभाग्यवती स्त्रिया नवीन साडी, अलंकार घालून गौरीमातेसमोर रांगोळी, फुले, दिवे आणि प्रसाद यासह पूजन करतात. साखरपुडा, सुवासिनी पूजन, गौरीला जावं घालणं अशा परंपरा होतात. पूजेनंतर झिम्मा, फुगडी, ओव्या, लाजरं आणि स्त्रीगीतांचा जल्लोष. मैत्रिणी आणि सासरच्या स्त्रियांबरोबर हसत खेळत, गाणी म्हणत जीवनात आनंद साजरा करणारा सण. या पूजनामुळे सौभाग्य वाढते, पतीचे आयुष्य वाढते आणि स्त्रीला मानसिक समाधान लाभते. आजचा सारांश. पुत्रदा एकादशी हे श्रीविष्णू उपासनेचे अत्यंत पुण्यमय पर्व. मंगळागौर पूजन हा नवविवाहित स्त्रियांसाठी मंगलतेचा उत्सव. या दोन्हींचा संगम म्हणजे जीवनात सुख, शांती, संतती व सौभाग्य वाढवणारा दिवस.
या राशी भविष्य पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. राशी भविष्य, शुभ रंग व आजचा उपाय. मेष, महत्त्वाच्या कामांत यश मिळेल, आत्मविश्वास वाढेल. शुभ रंग लाल, श्री हनुमान चालिसा पठण करा. वृषभ, आर्थिक योजना यशस्वी होतील, घरात आनंद मिळेल. शुभ रंग पिवळा, वडाच्या झाडाला जल अर्पण करा. मिथुन, मन चंचल राहील, प्रवास टाळा. शुभ रंग हिरवा, मातेची पूजा करा. कर्क, मानसिक शांती लाभेल, धार्मिक कार्यात रस. शुभ रंग शुभ्र पांढरा, देवीचा नामजप करा. सिंह, महत्वाकांक्षी योजना राबवा, नवे प्रस्ताव मिळतील. शुभ रंग केशरी, सूर्याला अर्घ्य द्या. कन्या, आर्थिक व्यवहारात सावध रहा, खर्च वाढेल. शुभ रंग राखाडी, बजरंग बाण पठण करा. तुला, कुटुंबात सुखद वातावरण राहील व प्रियजन भेटतील. शुभ रंग आकाशी निळा, सायंकाळी तुळशीपुढे दीप लावा. वृश्चिक, मनशांती लाभेल, अध्यात्मात रस. शुभ रंग जांभळा, शिवपिंडीवर जलाभिषेक करा. धनु, जिद्दीपणा त्रासदायक ठरेल, संयम ठेवा. शुभ रंग भगवा, गायत्री मंत्र जपा. मकर, व्यावसायिक लाभ होतील, नव्या संधी प्राप्त होतील. शुभ रंग काळा, श्री विष्णू सहस्त्रनाम करा. कुंभ, नवे मित्र मिळतील, जुने वाद मिटतील. शुभ रंग निळा, गंगाजल अर्पण करा. मीन, भावनिक गोष्टी टाळा, निर्णय विचारपूर्वक घ्या. शुभ रंग चंदेरी, मंगळवारी गणपतीची पूजा करा.
पाच ऑगस्ट ऐतिहासिक घटना. सतराशे पंचाहत्तर साली कोलकात्यातील महाराज नंदकुमार यांची फसवणुकीच्या आरोपाखाली फाशी देण्यात आली.
हा ब्रिटिश भारतातील एक महत्त्वपूर्ण राजकीय निर्णय मानला जातो आणि त्याला प्रथम न्यायनिर्णय हत्या म्हणून ओळखलं जातं. एकोणीसशे पन्नास भारताचे स्वातंत्र्य सैनिक आणि पहिले आसामचे मुख्यमंत्री गोपीनाथ बोरदोलोई यांचे निधन. गोपीनाथ बोरदोलोई यांनी देशासाठी मोठं काम केलं, पण त्यांचा सन्मान त्यांच्या हयातीत झाला नाही. मग एकोणीसशे नव्याण्णव साली भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार दिला. एकोणीसशे एक्क्याण्णव न्यायमूर्ती लेला सेठ भारताच्या एखाद्या राज्य उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या. दोन हजार एकोणीस अनुच्छेद तीनशे सत्तर आणि पस्तीस ए हटविणे म्हणजे आर्टिकल थ्री सेव्हन्टी अब्रोगेशन. जम्मू काश्मीरच्या विशेष दर्जाला समाप्ती देऊन ते दोन्ही केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजित करण्याचा निर्णय पाच ऑगस्टला जाहीर करण्यात आला. दोन हजार वीस राम मंदिर भूमिपूजन. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत राम मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पाच ऑगस्ट रोजी केला. आता ऐकूया जागतिक ऐतिहासिक घटना. पाच ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट दक्षिण आफ्रिकन नागरिकाधिकार संग्रामाचे नेते नेल्सन मंडेला यांनी परवानगीशिवाय देश सोडल्याचे आणि कामगारांना संप घडवण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी अटक केली गेली. या अटकेनंतर त्यांना सत्तावीस वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागला. एकोणीसशे एकसष्ट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी पहिलं अमेरिकन आयकर कायदा स्वाक्षरी केला, तीन टक्के कर, ज्याचे उद्दिष्ट दंगल युद्धासाठी निधी जमविणे होते. पाच ऑगस्ट अठराशे चौसष्ट मोबाईल बेची लढाई, अमेरिकन गृहयुद्ध. काय झालं होतं? अमेरिकेच्या गृहयुद्धाच्या काळात, जे उत्तर आणि दक्षिण भागांमध्ये झाले, अमेरिकेचे युनियन म्हणजे उत्तर भागाचे नौदल प्रमुख ॲडमिरल डेव्हिड फॅरागट यांनी मोबाईल बे नावाच्या समुद्रकिनाऱ्यावर एक मोठा लढा जिंकला. या लढाईचे महत्त्व काय होतं? या विजयामुळे दक्षिणेकडील कॉन्फिडरेट म्हणजे बंडखोर सेनेचा एक महत्त्वाचा बंदर उत्तर भागाच्या ताब्यात आला. यामुळे बंडखोर सेनेचा पुरवठा थांबवण्यात मदत झाली आणि युनियन म्हणजे उत्तर भाग अधिक मजबूत झाला. विशेष, याच लढाईत फेरागट यांनी दिलेला एक प्रसिद्ध आदेश होता, "Go damn the torpedoes, full speed ahead", म्हणजे मायण्यांची चिंता नको, पूर्ण वेगाने पुढे जा.
आजही धैर्य आणि जोशाचे प्रतीक मानला जातो. एकोणीसशे चौदा अमेरिकेत पहिली इलेक्ट्रिक ट्रॅफिक सिग्नल प्रणाली न्यूक्लिन क्लिवलँडमध्ये बसविण्यात आली. पाच ऑगस्ट अठराशे अठ्ठावन्न पहिली अटलांटिक तार यंत्रणा पूर्ण. काय झालं होतं? अठराशे अठ्ठावन्न साली युरोप आणि अमेरिकेला जोडणारी पहिली टेलिग्राफ केबल, म्हणजे तार संदेशासाठीची जाड वायर, अटलांटिक महासागराखालून यशस्वीरित्या टाकण्यात आली. ही केबल ब्रिटन आणि अमेरिके यांच्यातील संवादासाठी होती. म्हणजेच एका देशातून दुसऱ्या देशात तार संदेश म्हणजेच टेक्स्ट मेसेजेस पाठवता येत होते. महत्त्व काय होतं? यामुळे जगभरात संवाद करणे खूपच जलद व सोपे झाले, कारण याआधी पत्रांनी महिनाभर वेळ लागायचा, पण आता काही तासांमध्ये माहिती पोचू शकत होती. मात्र ही केबल फक्त तीन आठवडेच चालली, कारण तिच्यात तांत्रिक बिघाड झाला. पण तरीही ही घटना जगभरात संवादाच्या क्रांतीची सुरुवात होती. इतर महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घटना. एकोणीसशे सत्तावन्न अमेरिकन बँडस्टँड ही लोकप्रिय टीव्ही शो नॅशनल नेटवर्कवर प्रसारित झाली. पाच ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रीगन यांनी बेकायदेशीर संप केल्याबद्दल अकरा हजाराहून अधिक एअर ट्रॅफिक कंट्रोलर्सना नोकरीवरून काढून टाकले. ही एक ऐतिहासिक आणि वादग्रस्त घटना ठरली.
आजचा दिवस आपल्या जीवनात मंगलता, ज्ञान आणि भक्ती घेऊन यावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत शुभमंगल सावधान. अरे नाही नाही, शुभ मंगळवार. जाऊ देत, मस्त आणि छान. जय महाराष्ट्र.